जगदंब नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आमच्या गोरखपंथी यांची कवळी महापूजा अर्थातच श्री मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ महाराज यांची तळी भांडार भस्मपूजा आहे. आत्तापर्यंत आपण खंडोबा देवाची तळी ऐकलेली आहे, भैरवनाथाची तळी ऐकली आहे, काही ठिकाणी अंबाबाईची सुद्धा तळी क्वचित प्रसंगी पाहायला मिळते, परंतु नवनाथांची तळी महाराष्ट्रामध्ये अगदी बोटावर मोजण्या येईल एवढ्या कमी नाथपंथीयाच्या घरी संपन्न होत असते. आणि माझ्या परमपूज्य गुरु, माझे नाथपंथाचे म्हणजेच किसननाथ गुणाजीनाथ घुगे, माझे स्वतःचे आजोबा यांच्या आशीर्वादामुळे किंवा त्यांच्या त्या ठिकाणी असणाऱ्या पुण्याईमुळे हा वारसा माझ्यापर्यंत चालून आला, यासाठी मी स्वतःला सर्वात प्रथम धन्य समजतो. आजच्या ह्या कवळी पूजा अर्थातच नवनाथ महाराजांच्या तळी भस्मपूजेसाठी या ठिकाणी आम्ही पूजेची मांडणी सर्व करून घेतलेली आहे. नाथ महाराजांच्या मूर्त्या आहे, आमचे पुरातन जो नाथ महाराजांचा देवारा आहे तोही ठेवून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आता पूजेमध्ये काय काय वैशिष्ट्य आहे ते मी सर्व सांगतो, ते दाखवतो, पण त्याआधी मला एका गोष्टीचे आभार मानावेसे वाटतात, ते असे की आजच्या या पूजेसाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून जेवढ्या भक्तांनी माझ्याकडून नाथपंथाची दीक्षा घेतली होती असे सर्व नाथपंथीय स्त्री आणि पुरुष सर्व शिष्य जेवढ्या मोठ्या संख्येवरती त्यांना येता आलं तेवढ्या मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी हजर सुद्धा आहे. काही जण येऊ शकले नाही तर त्यांनी मला त्या ठिकाणी तसा निरोप सुद्धा कळवला की आम्हाला माफ करा, परंतु या ठिकाणी जेवढे माझे नाथपंथी महिला आणि पुरुष शिष्य हजर झाले त्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन सुद्धा करतो, कौतुक सुद्धा करतो. याबरोबरच या ठिकाणी मला आभार मानावेसे वाटतात ते असे की श्री क्षेत्र माहूरगड रेणुका माताचे वंश परंपरागत मुख्य गाभारा पुजारी श्री भवानीदास भोपीदादा यांनी सुद्धा माझ्या विनंतीला मान दिला आणि स्वतःच्या एवढ्या बिजी शेड्यूलमधून माहूरगडची पूजा दुसरीकडे सोपवून ते या ठिकाणी पूजेसाठी हजर झाले. त्यांच्याच बरोबरीने आमचे बंधू अमोल भाऊ गावंडे, अर्थातच ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र माहूरगड तांबूळवाला म्हणून ओळखतो, ते सुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी हजर झाले. आणि जेजुरीगडचे मुख्य वंश परंपरागत गाभारा मुख्य पुजारी श्री निलेश केशव बारभाई, जे माझे शिष्य सुद्धा आहे, ज्यांचा गुरुमंत्र स्वतः त्यांना खंडोबाचा मी दिलेला आहे आणि त्याबरोबरच ते खंडोबाच्या नावाने त्या ठिकाणी सुपरिचित असून बरेच भक्त त्यांच्याकडून पूजा सुद्धा करवून घेत असतात. तर निलेश केशव बारभाई, आता नाव मी दोन वेळेला यासाठी रिपीट करतोय की याच नावाच्या एकूण दोन व्यक्ती जेजुरी शहरामध्ये वास्तव्यास आहे, दोनही खंडोबा देवाच्याच मुख्य पुजारी आहेत आणि आम्ही दोनही निलेश बारभाई या पुजाऱ्यांना समान लेखतो. परंतु माझ्या शिष्यांना जी क्युरियसी असते की आमचा गुरुबंधू नेमका निलेश बारभाई कोण, तर या ठिकाणी आपण ज्यांना बघितलं ते हे निलेश केशव बारभाई आहेत. तर आपल्या शिष्यमंडळातून ज्यांना तळी, भंडार, जागरण, गोंधळ इतर कुठल्या पूजा करायच्या असतील तर जेजुरीला गेल्यावर त्या आपल्या निलेश केशव बारभाई यांच्याकडून ते करून घेऊ शकतात.
याबरोबरच सदर पूजेसाठी माझ्या विनंतीला मान देऊन जगदंबा देवी संस्थान येथे पत्रकार वर्ग सुद्धा या ठिकाणी हजर झाला. त्यासाठी मी देऊळगाव राजा पत्रकार संघाचे सुद्धा आभार मानतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आमच्या सौ सुषमाताई राऊत आहेत, गणेश मामा डोके आहेत, राहुलजी नायर आहेत, मोहम्मद जमील आहेत इत्यादी पत्रकार बंधूंनी सुद्धा, संतोष भाऊ डोंगरे आहेत इत्यादी पत्रकार बंधूंनी या ठिकाणी येऊन, मंगेश भाऊ तिडके आहेत, सॉरी मंगेश भाऊ तिडके आहेत, अशा पाच ते सहा पत्रकार बंधूंनी या ठिकाणी स्वतःची हजेरी लावली. यासाठी मी पत्रकार बंधू वर्गाचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आता येऊया आपण ह्या पूजेच्या इतिहासाबद्दल, पूजेच्या मांडणीबद्दल आणि नेमकी या पूजेचं वैशिष्ट्य काय आहे त्याबद्दल. जसं मढीच्या श्री कानिपनाथांना अर्थातच कान्होबाला मलिदा किंवा न्याज म्हणजेच गोड तांदूळाचा नैवेद्य दाखवला जातो, त्याच पद्धतीनुसार आमच्या गोरखपंथीयामध्ये या ठिकाणी चपाती, हरभऱ्याची भाजी, उडदाच्या डाळीचा वडा, गावरान तूप आणि गूळ यांचा नैवेद्य दाखवला जातो. आरती झाल्यानंतर हा सर्व नैवेद्य त्या ठिकाणी एकत्र करून त्याचा मलिदा करण्यात येतो आणि हाच एकत्र झालेला मलिदा अर्थातच त्याला काला म्हटलं जातं. हा काला प्रसाद स्वरूपामध्ये भक्षण केला जातो. यामागची कथा सुद्धा रंजक आहे. असं सांगतात की आमच्या पिढींमध्ये पूर्वी श्री गबाजीनाथ घुगे नावाचे जे आमचे मूळ पुरुष होऊन गेले, ज्यांनी नाथपंथाचा पायंडा आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या खानदानीमध्ये सर्वात प्रथम टाकला, तर गबाजीनाथ यांना साक्षात मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथांसारख्या सिद्धनाथांनी दर्शनं दिली होती. आता दर्शनं देऊन त्यांनी त्या ठिकाणी ग-, गबाजीनाथांना विनंती केली किंवा भिक्षा मागितली की आम्हाला उडदाच्या डाळीचा वडा तू जेवणासाठी दे. गबाजीनाथांनी उडदाच्या डाळीचा वडा करून तो त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ स्वरूपी जे सिद्धनाथ योगी आले होते त्यांना तो वडा खायला दिला. आता आमच्या पिढी दर पिढी तर आम्ही असं ऐकत गेलो की साक्षात मच्छिंद्रनाथांनी आणि गोरक्षनाथांनी आमच्या कुटुंबाला भेट दिली होती, परंतु साक्षात ते मच्छिंद्रनाथ जरी नसतील तरी ते कोणीतरी सिद्धनाथपंथी पुरुष होते एवढं मात्र खरं. त्यांनी श्री गबाजीनाथांना कायडदेसी, बंगाली, शाबरी इत्यादी गुप्त ज्ञानाच्या विद्या शिकवल्या, जुनी सिद्ध बीर कंगणं दिली, त्याबरोबर नाथांच्या काही सिद्ध वस्तू आणि जुन्या मूर्त्या सुद्धा दिल्या. आणि अशा पद्धतीनुसार नाथपंथाचा पायंडा आमच्या कुटुंबामध्ये सात पिढ्यांपूर्वी पडला आणि तेव्हापासून पिढी दर पिढी आम्ही सात पिढ्यांचे जुने नाथ भक्त आहोत, नाथ साधक आहोत, नाथपंथी आहोत. ज्या वेळेला गबाजीनाथांनी उडदाच्या डाळीच्या वड्याचा नैवेद्य सिद्धनाथ योग्यांना दिला, त्यावेळेला गबाजीनाथांनी त्याबरोबरच गोड म्हणून गुळाचा खडा, त्याबरोबरच तिखट हरभऱ्याची भाजी आणि त्यावरती चव लागावी म्हणून गाईचं गावरान तूप दिलं होतं. आणि त्या सिद्धनाथ योग्यांनी हा सर्व प्रसाद स्वतःच्या हाताने चुरला, त्यानंतर तो स्वतः खाल्ला आणि स्वतःच्या तोंडातील उष्टा घास, उच्छिष्ट घास काढून तो गबाजीनाथांच्या मुखामध्ये घातला आणि सांगितलं की आजपासून आमचा वारसा तुला लाभेल, आणि स्वतःच्या हातातील तीक्ष्ण हत्याराने त्यांचा कान फाडून त्यांना कान फाडे पंथामध्ये घेऊन कान मुद्रिका दिली. अशा पद्धतीनुसार आमच्या पिढीमध्ये ही प्रथा झाली. नाथांनी त्या ठिकाणी सर्व हरभऱ्याच्या भाजीसोबत मलिदा चुरून खाल्ला, याचीच आठवण म्हणून दरवर्षी पौष महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी आपल्या ऐपतीप्रमाणे आम्ही गोरखपंथी यामध्ये आम्ही आहोत आणि अजून एक कुटुंब सुद्धा आहे जे सुद्धा अशीच पूजा आमच्या नाथपंथामध्ये करतं, परंतु त्यांचं लघु स्वरूपामध्ये असतं, आपण विस्तारित स्वरूपामध्ये करतो. तर ही पूजा संपन्न होत असते. आता या ठिकाणी पूजेची मांडणीमध्ये विशेष बाब आहे ती म्हणजे नाथांचा ठोंब. तुम्ही म्हणाला ठोंब म्हणजे काय, तर ठोंब म्हणजे त्या ठिकाणी असणारा हा भला मोठा कणकेचा दिवा. खाली हा एक कणकेचा दिवा आहे आणि या कणकेच्या दिव्यावरती एक कापसाची लादी तयार करून त्यावरती भीमसेनी कापूर आपण ठेवलेला आहे. यालाच त्या ठिकाणी ठोंब असं म्हणण्यात येतं. आता त्या ठिकाणी आपल्याला दुसरी कापसाची काडी अर्थातच तुऱ्हाटीची काडी आपल्याला दिसते. ही जी तुऱ्हाटीची काडी आहे या तुऱ्हाटीच्या काडीला पेटवून हिच्यामधून तुपाच्या तप्त ज्वाळा ज्या खालच्या ठोंबावरती पडतील त्याने तो खालचा कापूर आपोआप प्रज्वलित व्हावा अशा पद्धतीचा नियम आहे. आता या मागचं शास्त्र मला माझ्या आजोबांनी ते असं सांगितलेलं की हा वरची काडी अर्थातच गुरु आहे म्हणजे श्री मच्छिंद्रनाथ आहेत आणि खालचा टेंभा म्हणजेच शिष्य अर्थातच गोरक्षनाथ आहे. मच्छिंद्रनाथांनी दिलेल्या ज्ञानरूपी ज्योतीचा प्रकाश जेव्हा शिष्य स्वरूपी गोरक्षनाथाच्या मस्तकावरती पडतो तेव्हा त्याच्यामध्ये अलक्ष प्रकाशाची जाणीव निर्माण होते. अलक्ष म्हणजे जो अतिशय लक्ष आहे, कोटी सूर्यांसारखा दीप्त आहे. निरंजन म्हणजे ज्याला कसल्याही प्रकारचा कलंक नाही, प्रदीप्त आहे. आणि आदेश म्हणजे गुरुचाच आदेश त्या ठिकाणी सर्वोपरी. अशा पद्धतीनुसार ज्वाला प्रज्वलित होणे म्हणजे अलख निरंजन आदेशचा भावार्थ या पूजेमधून किंवा या तळी आरतीमधून आपल्याला दिसतो. विशेष म्हणजे ह्या तळी पूजेचे काही नियम आहेत. पहिला नियम असा की या पूजेमध्ये कुंकवाचा वापर कुठेही करण्यात येऊ नये, हळदीचा वापर कुठेही करण्यात येऊ नये, फक्त आणि फक्त भस्माचाच वापर त्या ठिकाणी व्हावा किंवा अष्टगंधाचा वापर व्हावा. त्यामुळे नाथ महाराजांच्या मूर्तींना या ठिकाणी आपण फक्त अष्टगंध आणि भस्माचंच लेपन केलेलं आहे. आणि आता या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून जो खालचा ठोंब आहे त्याला ह्या वरच्या दिवटीने प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ही सर्व प्रोसेस आपण या ठिकाणी सविस्तरपणे आता बघूया. माझ्या हाताला सुद्धा हात लावावा. लावा, लावा, लावा.
गुरु मच्छिंद्रनाथ, गुरु गोरक्षनाथ, गुरु जालिंदरनाथ, गुरु कानिफनाथ, गुरु गहिनीनाथ, गुरु नागेशनाथ, गुरु चरपटीनाथ, गुरु भरतरीनाथ, गुरु रेवणनाथ आदी समस्त नवनाथ महाराज, नवनारायण महाराज, अलख निरंजन, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता या ठिकाणी खालचा दिवा प्रज्वलित झालेला आहे, अर्थातच ठोम प्रज्वलित झालेला आहे आणि हा ठोम प्रज्वलित होणं म्हणजेच नाथ महाराजांचं भक्ताच्या घरी आगमन झालं असा हा दृष्टांत मानण्यात येतो. आणि हो, आजची नाथांची जी आरती करायची असते ती कुठल्याही प्रकारे पंचारतीने न करता ती फक्त आपल्याला या वरच्या दिवटीने पाजळून करायची असते. तर या ठिकाणी आता आपण श्रीनाथ महाराजांची आरती करून घेऊया आणि त्यानंतर आपण आई जगदंबेची महाआरती सुद्धा करणार आहोत. तर मी या ठिकाणी आमच्या संस्थांचा मुख्य गोंधळी अर्थातच मार्तंड वाघमारे यांना सांगेल की त्यांनी या ठिकाणी श्रीनाथ महाराजांची आरती घ्यावी. भावे सद्गुरु राया माझा सावळा राया, अवघा कल्प सोडू धरूया चरण त्यांची ओवाळू काया, सगुण स्वतः निर्गुण झालो माया बुडाली देवा माया बुडाली, बोलवे ना काही बोलवे ना काही तुमची माझी गाण्याची, ओवाळा ओवाळा भावे सद्गुरु राया माझा सावळा राया, अवघा कल्प सोडू धरूया चरण त्यांची ओवाळू काया, कापडाच्या लावून ज्योती ब्रह्मदिसे डोळा देवा ब्रह्मदिसे डोळा, भक्ता घरी म्हणे दासा घरी म्हणे गुरु गोरक्ष ओवाळा गुरु मच्छिंद्र ओवाळा, ओवाळा ओवाळा भावे सद्गुरु राया माझा सावळा राया, अवघा कल्प सोडू धरूया चरण त्यांची ओवाळू काया. यानंतर आपण आई अंबाबाईची आरती सुद्धा या ठिकाणी करून घेणार आहोत. करा तिथून.
ते एक भाऊ
अमोल भाऊ घ्या.
दे माची दे मला तुम्ही. योगेश भाऊ माची दे एकदा.
एक काम करा ना, मी थोडंसं ओवाळतो, सर्वांच्या हातात हा ठोम देऊ आपण, ड्युटी देऊ ओवाळायला.
माता माता यासाठी पण घेते.
ही पण घे ही पण घे.
नाही कानाची आहुती रेणुका मूळ पीठ नाही काढे रे धरतीले, म्हणून प्रार्थना अंबेची पावे मदतीनाथे म्हणून प्रार्थना अंबेची पावे मदतीनाथे काशी आमुची. आणि महिमा गरिमा काला बगला श्यामा आणि महिमा गरिमा काला बगला श्यामा सीता सावित्री ही उमा सीता आमुची रमा सीता सावित्री ही उमा सीता आमुची रमा ऐसे करुणेचे उत्तर माता सुंदर ऐसे करुणेचे उत्तर माता सुंदर काशी आमुची रेणुका मूळपीठ नाही काशी आमुची. बाई मैकन वाजती काय माया हो शोभती बाई मैकन वाजती माया हो शोभती माता इंदया जगती त्याची प्रभा भागती माता इंदया जगती त्याची प्रभा भागती कुंकू लाविले ललाटी आर शोभतो कंठे कुंकू लाविले ललाटी आर शोभतो कंठे काशी आमुची रेणुका मूळ पीठ नाही काशी आमुची. अंबा नाव तुझे सांगते मन माझे रंगले अंबा नाव तुझे सांगते मन माझे रंगले अंबा नाव तुझे भवानी पावे मज निर्वाणी अंबा नाव तुझे भवानी पावे मज निर्वाणी देशमुखतानाची तुझिया राहे चरणावरील देशमुखतानाची तुझिया राहे चरणावरील काशी आमुची रेणुका मूळ पीठ नाही का काशी आमुची. जय देवी सप्तशृंगा जय देवी बहुरंगा जय देवी सप्तशृंगा पूर्वमुखी अंबे ध्यान करी माता करणे या देवी काना सप्तसती माता ऐके अंबा देवी शृंगा अंबा गौतमी गंगा जय देवी सप्तशृंगा. आई तुझा बहुघात देवीचा पूर्ण भेट प्रेमा पाण्याची घोट आम्ही करले दोष करू नको मानवंगा अंबा गौतमी गंगा जय देवी बहुरंगा जय देवी सप्तशृंगा.
जय देवी सप्तशृंगा.
जय देवी जय देवी अंबाबाई, परशुरामाची आई, आरती ओवाळीना माझी नाथा रेणुकाई, जय देवी अंबाबाई. माता गोरी तुला माझ्या संकट समारी अवघिती निकाल, जय देवी अंबाबाई, परशुरामाची आई, आरती ओवाळीना माझी नाथा रेणुकाई, जय देवी अंबाबाई. पायावर तुझे गुणाची जय देवी अंबाबाई, परशुरामाची आई, आरती ओवाळीना माझी माता रेणुकाई, जय देवी अंबाबाई. जय राम जय भवानी कृपाळवंत परशुरामाची माता, आरती ओवाळू भगवती ओवाळू मोह माया रेणुके. जय देवी जय देवी पंचप्राणाची अंबाबाई करुणारती, अंबाबाई करुणारती. ज्ञान लावा ज्योती, ज्ञान लावा ज्योती, करा भावाची भक्ती. ओवाळी तो ब्रह्म झाला विश्रांती, भक्त झाला विश्रांती. जय देवी जय देवी भवानी, जय जय रामा जय सावली कृपाळवंती. आरती ओवाळू भवानी ओवाळू मोह माया रेणुके. जय देवी जय देवी संभळ भवानी, संभळ संभळाच्या नाथ, संभळाच्या नाथ, अंबरा भरला. पटी हातात भवानी, पटी हातात, नवखंडाचा भगवा, नवखंडाचा भगवा घेऊन आविरावला. भवानी जय राम जय सावळी कृपाळवंती. आरती ओवाळो भवानी ओवाळो मोह माया रेणुके. जय देवी जय देवी शेवाळ मीठ आंबे जटात मोह माये ठाण. नानले ऋषी नानले ऋषी हर मार्तंडराव दत्त अवधूतराव चरणी मागतो ठाव, चरणी मागतो ठाव. ते नमो पीठ, ते नमो पीठनाथा वाणी सावधान. जय देवी जय देवी भवानी, जय रामा जय सावळी कृपाळवंती. आरती ओवाळो भवानी ओवाळो मोह माया रेणुके. जय देवी जय देवी शिव अवतार धरिला, शिवरायाच्या धर्माचे कर्मचंड घेतला, सर्वद्वार अलंकारला, वराया खेळाया प्रभू हरीच्या पायनारती ओवाळो रे धनराया, प्रभू हरीच्या पायन भेट द्यावी म्हाळसावया.
भंडार
भंडार गेला उघडाया हरीच्या पायान भेट द्यावी
हरीच्या पायानाळती
जय जय मार्तंड मल्हार
हरीच्या पायाला भेट द्यावी म्हाळसावया. कापराच्या लावून ज्योती पंच प्राणाची आरती, पंच प्राणाची आरती, ओवाळी भक्त ओवाळी भक्त आगती, भोळे भक्त आंबे केला शरणागती, आईचं दर्शन घेती. चरणी माता ठेवून, चरणी माता ठेवून आईचा होकार गाती, काया वाचा करुणाश्री ओवाळू अंबा, नाथरी ओवाळू अंबा. भक्ताच्या संकटी दासाच्या संपत्ती उभी आहे जगदंबा. श्रीखंडाने स्थान सेवे भक्ताच्या घरी, स्थान दासाच्या घरी. पुरोकार बोलता पुरोकार बोलताना भक्त लागले ध्यानी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. महाराज अलख निरंजन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की जय. गोरक्षनाथ महाराज की जय. जालिंदरनाथ महाराज की जय. कानिफनाथ महाराज की जय.
गहिनीनाथ
महाराज की जय.
चरपटीनाथ महाराज भरतरीनाथ
महाराज की जय. महाराज की जय. रेवणनाथ महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. जय. रेणुका माता की जय. भगवान परशुराम की जय. गुरुनाथ परभटबुवा महाराज की जय. दासखेड निवासी बाजीराव महाराज की.